नमस्कार, Shree Swami Samarth अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. स्वामी भक्तगण, सूर्याला ज्योतिषशास्त्रात विशेष महत्त्व आहे. ग्रहांचा राजा सूर्य बलवान आहे की कमकुवत आहे हे माणसाच्या कुंडली पत्रिकेत खूप महत्त्वाचे असते. सूर्याची स्थिती त्या व्यक्तीच्या आयुष्याचे भविष्य ठरवण्यासाठी खूप मदत करते. कुंडली पत्रिकेत सूर्य हा मेष, कुंभ, सिंह, वृश्चिक आणि धनु राशीत बलवान योगकर्ता मानला जातो. या राशीच्या पत्रिकेत सूर्य अनुकूल असेल तर त्या व्यक्तीला त्याच्या कामामुळे प्रसिद्धी मिळते. त्या व्यक्तीची बौद्धिक क्षमता चांगली असते आणि त्याला उच्च पद मिळण्याची दाट शक्यता असते. अशा लोकांना वडिलांकडून सुख मिळण्यासोबतच ते निरोगी राहतात. पत्रिकेत सूर्य खूप बलवान आणि शुभ प्रभावाखाली असेल तर त्या व्यक्तीची कीर्ती देशातच नाही तर परदेशातही पसरते. अशा व्यक्तीला उच्च अधिकार प्राप्त होतात आणि तो प्रशासकीय अधिकारी बनू शकतो. दुसरीकडे जर सूर्य कमजोर असेल किंवा शनी आणि राहूचा प्रभाव असेल तर व्यक्तीचे आरोग्य खराब राहते. वडिलांशी मतभेद कायम राहतील आणि वडिलांची साथही लवकर हरवते. सरकारी बाबींचे निराकरण करण्यात अडचणींचा सामना करावा लागतो. जेव्हा एखाद्या व्यक्तीला केलेल्या कामात प्रसिद्धीची इच्छा असते तेव्हा प्रसिद्धीऐवजी बदनामी होण्याची शक्यता जास्त असते. अशा व्यक्तीची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि शरीर कमकुवत आणि रोगग्रस्त बनते. असे लोक कोणत्या ना कोणत्या दीर्घ आजाराने ग्रस्त असतात. मांस, दारू इत्यादी अंमली पदार्थांचे सेवन करणारे सूर्याच्या कृपेपासून नेहमी वंचित राहतात. कुंडली पत्रिकेत सूर्य बलवान करण्यासाठी हे उपाय करा. कुंडलीत सूर्य कमजोर असल्यास किंवा अशुभ ग्रहांचा प्रभाव असल्यास सूर्याची कृपा प्राप्त करण्यासाठी दररोज सूर्योदयापूर्वी उठून स्नान वगैरे करून सूर्याला जल अर्पण करावे. वडिलांचा आदर करा, रविवारी उपवास ठेवा आणि आपल्या क्षमतेनुसार सोने, तांबे किंवा गुळाचे दान करा. सूर्यदेवाला प्रसन्न करायचे असेल तर रविवारी लाल रंगाचे कपडे दान करा. जर तुम्ही दान करू शकत नसाल तर रविवारी लाल रंगाचे कपडे घाला. हा उपाय केल्याने सूर्यदेवाची कृपा प्राप्त होते. कुंडलीतील सूर्य बलवान होण्यासाठी ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. जर तुमच्याकडे पुरेसा वेळ असेल तर किमान एकशे आठ वेळा नामजप करा. सरकारी नोकरी मिळवायची असेल तर अकरा रविवारी सूर्यदेवाची पूजा करा. या काळात मीठ असलेले अन्न टाळावे.
संक्रांतीच्या तिथीला दान करण्याची परंपरा आहे. याशिवाय तुम्ही रविवारीही दान करू शकता. यासाठी दर रविवारी गुळाचे दान करावे. वरील माहिती उपलब्ध स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तथ्यांबद्दल Shri Swami Samarth Akkalkot चॅनेल कुठलाही दावा करीत नाही, तसेच अंधश्रद्धेला दुजोरा देत नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडले असेल तर या चॅनेलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.